जय शिवराय मित्रांनो. प्रश्न पहिला आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधापासून औषधे बनवली जातात? ए हरिण, बी उंट, सी डुक्कर, डी कुत्रा. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी उंट. प्रश्न पुढचा आहे, चिंगममध्ये कोणत्या प्राण्याची चरबी असते? ए मांजर, बी डुक्कर, सी कुत्रा, डी जिराफ. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी डुक्कर. प्रश्न आहे, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? A Ukraine, B Norway, C Bharat, D America. प्रश्नाचं उत्तर आहे ए युक्रेन. प्रश्न चौथा आहे, कुत्र्याला कोणता रंग बघून राग येतो? ए काळा, बी लाल, सी हिरवा, डी भगवा. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए काळा. प्रश्न आहे, घाण पाणी पिल्यावर कोणता आजार होतो? ए पथरी, बी ताप, सी कॅन्सर, डी टायफॉइड. प्रश्नाचे योग्य उत्तर डी टायफॉइड. कोणत्या देशात सर्वात जास्त जाडे लोक अस राहतात? A Bharat, B Norway, C Brazil, D America. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचं उत्तर आहे डी अमेरिका. शेळी कोणत्या वनस्पती खात नाही? ए निवडुंग, बी दुर्वा, सी तुळस, डी तंबाखू. मित्रांनो, या जर प्रश्नाचं कोणाला उत्तर येत असेल तर कमेंट करायचं आहे. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी तंबाखू. सर्वात खतरनाक मासा कोणता? A shark, B whale, C starfish, D piranha. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी पिहाना. कोणत्या झाडाची साल लावल्यास चेहऱ्यावरील सफेद डाग बरे होतात? ए चिंच, बी बांबू, सी जांभूळ, डी पपई. प्रश्नाचे योग्य उत्तर डी पपई. प्रश्न शेवटचा आहे, कशाच्या बिया भाजून खाल्ल्यावर कॅन्सर आजार बरा होऊ शकतो? ए काजू, बी बदाम, सी फणस, डी भोपळा.
प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी बदाम.